केसरी 2025 आणि पृथ्वीराज पाटील
तात्या तात्या शिंदे बसून घ्यायला तर फिरताना सगळेजण.
देवठाणे कोल्हापूर भारतीय आर्मीचा सुभेदार भरत मस्के उस्ताद आणि
यानंतर होणारी कुस्ती भैरवनाथ केसरी हर्षद सदगीर आणि प्रकाश बनकर तयारीत राहा.
नेमिनाथ अण्णा खटके पंच म्हणून नेमिनाथ अण्णा खटके आणि कुस्ती एक समीकरण महाराष्ट्राला बनलेलं आहे. जसं रामायणामधून हनुमंताचं चरित्र उघडलं तर रामाला अर्थ, रामायणाला अर्थ उरत नाही. इथे का कर्तृत्ववान बापानं मुलगा एकुलता एक पैलवान केलेला महाराष्ट्रानं पाहिलेला. लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळल्याची जात करी लाभावी न प्रीत.
अतुल भाऊ
इंग्लिश मध्ये एक म्हणा आप्पा,
या जरा इकडे खुर्ची देतो बा सगळ्या इकडे सगळे मंडळी.
आप्पा इंग्लिश मध्ये एक म्हणा, good father better than 100 teachers. Chandrakant Tatya Khatke या बापानं पोरगा सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेला मुलगा, पण कष्टाच्या जीवावर महाराष्ट्रातलं सर्वोच्च पद महाराष्ट्र केसरीचं मिळवलं, उपहिंद केसरी झाला. अनेक अनेक अधिवेशन गाजून महाराष्ट्राच्या कुस्तीची भरीव भूक भागवली, वाढ भागवली गावानं. ज्ञान म्हणलं तर ज्ञानोबा, भक्ती म्हणलं तर नामदेव, वैराग्य म्हणलं तर तुकोबा आणि पैलवान म्हणलं तर अभिजित खटके पैलवान. वडील मोठा पैलवान, भाऊ मोठा पैलवान, आमदार साहेब देशातले नावाजलेले पैलवान. हो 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 बाप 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 बाप. संजय आवळे प्रसिद्ध हलगी बहादर, शाहू महाराजांच्या राजगादीमध्ये त्याला मान आहे कोल्हापुरात, त्यांना मान आहे तिथं कोल्हापूरची मानाची हलगी म्हणून संजय आवळेंच्या हलगीची ओळख आहे. असा सर्व संच तज्ञ आहे. पृथ्वीराजनं कब्जा घेतलेला आहे, फौजी है तो. किसी को हाथी की चाल अच्छी लगती है, किसी को नागिन की चाल अच्छी लगती है, किसी को मोरनी की चाल अच्छी लगती है, मुझे तो एक फौजी भाई की चाल अच्छी लगती है. अक्का देश पाहतोय भैरवनाथाचा उत्सव, हवेली तालुका वाघोली गाव. पहलवान दिनेश गुलीया, नीचे वाला पहलवान और ऊपर वाला पहलवान वो पृथ्वीराज पाटील, इस महाराष्ट्र का मशहूर पहलवान, पूरे देश में प्रसिद्ध है वो. शबाश. महाराष्ट्र केसरी होणं सोपं नाही, मानाची गदा घेणं. आताच्या काळात कोणी गदा गावगाड्यात ठेवतोय, कोण म्हसोबा केसरी आहे, कोण पठाण साहेब केसरी आहे, कोण
भैरवनाथ केसरी हर्षद सदगीर महाराष्ट्र केसरी, प्रकाश बनकर उपमहाराष्ट्र केसरी.
पीर साहेब केसरी आहे.
पैलवानांना विनंती आहे ताबडतोब आपण चड्डी करून इथे या.
प्रकाश बनकर चलो अंदाज यांनी अहिल्यानगरचा अधिवेशन पाहिले, प्रकाश बनकर माहिती आहे. बावीसचा अधिवेशन पाहिले, त्यांना माहिती आहे. पृथ्वीराज पाटील हा वरचा आणि प्रकाश बनकर आता येणार. हो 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 हो.
भैरवनाथ केसरी हर्षद सदगीर आणि प्रकाश बनकर 1,61,000 रुपयाची कुस्ती यानंतर होणार आहे. पैलवानांना विनंती आहे, ताबडतोब आपण आखाड्यामध्ये यायचंय. कैलासवासी संदीप बापू माणिकराव सातव पाटील यांच्या स्मरणार्थ नटराज शामराव सातव पाटील, रामकृष्ण हेमचंद्र सातव पाटील, राहुल कैलास सातव पाटील, अतुल शेठ किसन सातव पाटील, संजय सुदाम सातव पाटील, सुरेश बबन सातव पाटील, नारायण सोमनाथ सातव पाटील, निखिल किसन सातव पाटील, तुषार विलास सातव पाटील, रवींद्र बाळासाहेब सातव पाटील, अतुल तुकाराम कड आणि अविनाश आप्पासाहेब सातव पाटील यांच्या वतीने कैलासवासी संदीप बापू माणिकराव सातव पाटील यांच्या स्मरणार्थ भैरवनाथ केसरीची कुस्ती यानंतर होणार आहे. तातडीने आपण पैलवानांना विनंती आहे, हर्षद सदगीर आणि प्रकाश बनकर.
हो. बच गया, पकडा गया.
खाली बसा, खाली बसा.
ए शेंगदाणवाल्या, प्रेक्षकाला कुस्तीचा आनंद घेऊ द्या. हा काय शिस्त आहे. मैदान बघावं, वाघोलीला जावं, भैरवनाथाचा उत्सव पाहावा. आपण सर्वजण कोरोनातून वाचलो. एवढं मोठं संकट देशावरती, जगावरती आलं होतं. हो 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 हो. वाघेश्वर केसरीचा किताब आणि गदा कोण पटकावणार? आज 13 फेब्रुवारी 2025 ला पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी आणि दिनेश पैलवान सुमित गुलिया. दिनेश गुलिया एक प्रसिद्ध पैलवान आहे देशामध्ये आणि हा सुमित गुलिया. शांतता आहे, वादळापूर्वीची शांतता आहे. फोटोग्राफर ते क्षणचित्र टिपण्यासाठी आतुर झालेले आहेत. महाखेल YouTube channel, Dnyaneshwar Aswali YouTube channel यांच्या माध्यमातून देशामध्ये कुस्ती मैदान.
संदीप सातव पाटील, अतुल बाडळे, विकास शिंदे, विनंती आहे तुम्ही खाली तरी बसा, खुर्च्या तरी घ्या किंवा थोडस बाजूला मागून चैतन्य सातव, मागच्या लोकांना दिसत नाही, आता आखाड्यात कडे जाऊन बसा.
या गदेची प्रथा या पुणे जिल्ह्यानं कुस्ती महर्षी मामासाहेब मोहोळ यांनी या पुणे जिल्ह्यानं सुरुवात केली.
चॉकलेट चॉकलेट शर्ट
संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली 1 मे 1960 ला. 1961 ला पहिला महाराष्ट्र केसरी झाला दिनकर दह्यारी. मुंबईच्या बिरजू यादवला किस्सा डावावरती मारलं. 1965 भगवान मोरे, 1963 अनिल झालं, 64 आणि 65 गणपत खेडकर, 66 दीनानाथ सिंह, 67 आणि 68 चंबा मोतना, 69 हरिश्चंद्र बिराजदार मामा त्यांनी महाबली सतपालवती मात केली होती 11 जानेवारी 1977 ला. 70 आणि 71 दादूमामा चौगुले, 72 आणि 73 लक्ष्मण वडार महाराष्ट्र केसरी झाले, 74 युवराज पाटील महाराष्ट्र केसरी झाले, 75 रघुनाथ पवार पहिली गदा पुणे जिल्ह्याला, 76 हिरामन बनकर पुणे जिल्हा.
हर्षद सदगीर आणि प्रकाश पैलवानांनी ताबडतोब यायचे. भैरवनाथ केसरीचे हर्षद सदगीर महाराष्ट्र केसरी आणि प्रकाश बनकर उप महाराष्ट्र केसरी. यानंतर तातडीने आपली कुस्ती लावण्यात येणार आहे भैरवनाथ केसरी.
घुटना ठेवलेला आहे मानवावर. 77 40 गावचा अधिवेशन आणि झालं. 78 अप्पा कदम, 79 शिवाजी पाचपुते, 80 इस्माईल शेख, 81 बापू लोखंडे, 82 संभाजी पाटील आसगावकर, 83 सरदार कुशाल, 84 नामदेव मुळे, 85 विष्णू जोशीलकर, 86 गुलाब परडे या मैदानाला हजर होते. इथं बसलेले आहेत गुलाब परडे. 87 तानाजी मनकर, 88 रावसाहेब मगर. शबाश शबाश. 88 रावसाहेब मगर, 89, 90 आणि 91 अनन्य झालं महाराष्ट्र केसरी अधिवेशन. 92 अप्पालाल शेख, 93 उदयराज यादव, 94 संजय पाटील, 95 शिवाजी केका, 96 अनन्य झालं. 97 अशोक शेळके आणि घुटना घुटना घुटना. हत्तीची मान, पैलवानची मान, सापाची मान मजबूत असली पाहिजे. 98 गोरख सरक, 2000 विनोद, 99 धनंजय फडतरे, 2000 विनोद चौगुले, 1 राहुल काळपूर, 2 दत्ता गायकवाड, 3 2 मुन्नालाल शेख, 3 दत्ता गायकवाड, 4 चंद्रा सिंगीर, 5 सईद चौ, 6 अमोल भोसले, 7 आणि 8 चंद्रराज पाटील, 9 विक्की बनकर, 10 समाधान घोडके, 11 12 13 नरसिंह यादव, 14.
यानंतर भैरवनाथ केसरी पैलवान हर्षद सदगीर महाराष्ट्र केसरी आणि प्रकाश बनकर उप महाराष्ट्र केसरी. आणि त्यानंतर शेवटची मानाची कुस्ती महेंद्र गायकवाड आणि मिर्झा इराणी.
आणि पृथ्वीराज पाटील वाघेश्वर केसरी किताबाचा मानकरी ठरलेला आहे वाघोलीमध्ये.